डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे क्रांतिभाषण जागृतीचा विस्तव तेवत ठेवा. संक्षिप्त गोषवारा. दिनांक 19 मार्च 1927च्या क्रांतिसभेत डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांतिभाषण केले. त्या भाषणाचा संक्षिप्त गोषवारा पुढीलप्रमाणे. 1. अस्पृश्यतेमुळे वाव मिळाला नाही, परंतु आपली बुद्धिमत्ता वरच्या दर्जाची आहे हे सांगताना डॉ. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, इंग्रज लोकांनी जेव्हा या देशात पाऊल ठेवले तेव्हा कोठे अस्पृश्य लोकांस डोके वर काढण्याची संधी मिळाली. या संधीचा फायदा घेऊन त्यांनी आपली अंगी किती शौर्य आहे, किती तेज आहे व आपली बुद्धिमत्ता किती वरच्या दर्जाची आहे हे सिद्ध करून दिले. 2. मोठ्या पदावर जाल तर लोक तुम्हाला सलाम करतील हे सांगताना डॉ. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, ज्या महार चांभार लोकांना गावात मराठे वगैरे लोक शिवून घेत नसत व ज्यांनी जोहार किंवा रामराम केला नाही तर मराठे लोक आपला अपमान झाला असे समजत, तेच मराठी शिपाई महार व चांभार सुभेदारास लावून सलाम देत असत व क्युंबे म्हणून जर त्यांनी म्हटले तर डोळे वर करून बघण्याची त्यांची ताकद होत नसे. 3. स्त्रिया शिक्षणात प्रवीण होत्या हे सांगताना डॉ. बाबासाहेब म्हणाले की, काही स्त्रिया शिक्षणात इतक्या प्रवीण होत्या की भर पुरुषांच्या सभेत त्या पुराणाचा अन्वयार्थ करून सांगत असत. शिक्षणातील प्रगतीला त्यांचा लष्करी पेशा बऱ्याच अंशी कारणीभूत झाला. म्हणून मुलांप्रमाणे महिलांना उच्च शिक्षण द्या. 4. शिक्षणामुळेच प्रगती होईल म्हणून ग्रंथसंग्रह करा हे सांगताना डॉ. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, जोपर्यंत शिक्षण जारी होते तोपर्यंत अस्पृश्य वर्गाचा अतोनात फायदा झाला. ज्ञानप्रसारामुळे अस्पृश्यता जो ग्रंथसंग्रह झाला तो त्यांच्या संख्येच्या मानाने अफाट होता. त्या काळच्या लोकांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग योग्य प्रकारे केला. 5. नाम के वास्ते चळवळीत काम करू नका हे सांगताना डॉ. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, काही नाम के वास्ते तर काही काम के वास्ते म्हणून सार्वजनिक कार्यात पडतात. त्यात नाम के वास्ते अंशाचाच भरणा जास्त असतो. हल्ली अस्पृश्यांची जी चालक मंडळी आहे त्यातही नाम के वास्ते लोकांचा काही कमी भरणा नाही. 6. अनर्थ दोष परिहार मंडळी ही पहिली संस्था. या संस्थेप्रमाणे जनजागृतीचे काम करा असे सांगताना डॉ. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, अनार्य दोष परिहार मंडळी या संस्थेची सल्लामसलत मोठ्या लोकांशी होत असे.
अनार्य दोष परिहार मंडळी ही संस्था रत्नागिरी जिल्ह्यात दापोली इथे स्थापन झाली. अस्पृश्योन्नती चळवळ प्रथम सुरू केल्याचा मान जर कोणास द्यावयाचा झाला तर तो या संस्थेस व या प्रांतास देणे प्राप्त आहे. या संस्थेच्या चालकांनी संस्थेच्या मार्फत फक्त अडचणी दूर करण्याचे काम केले नाही, लेखनाद्वारे जागृतीचे कामही त्यांनी पुष्कळ केले. 7. अन्याय सहन करण्याच्या वृत्तीचा लवकर त्याग करा असे सांगताना डॉक्टर बाबासाहेब म्हणाले, सरकार देईल ते घ्यावयाचे, सांगेल ते ऐकावयाचे, ठेवील तसे राहावयाचे अशी जी आमची दास्यत्वाची वृत्ती होऊन गेली आहे तीच सरकारकडून होत असलेल्या उपेक्षेचे मुख्य कारण आहे. आमच्यावर होत असलेला अन्याय आम्ही मुकाट्याने सहन करतो, पण मारणाऱ्याचा प्रतिकार करण्यास आमचा हात वर जात नाही. आकाश जरी कोसळले तरी आम्ही एखाद्या हवालदिलाप्रमाणे नशीब म्हणून स्वस्थ बसतो. या आत्मघातकी वृत्तीचा आम्ही जितक्या लवकर त्याग करू तितके आपल्या फायद्याचे आहे. सुधारणेसाठी तुमच्या मनावरील जुन्या विचाराचा गंज घासून काढा. हे सांगताना डॉक्टर बाबासाहेब म्हणाले, अस्पृश्य वर्गाची सुधारणा होण्यास दोन गोष्टींची अत्यंत आवश्यकता आहे असे माझे मत आहे. एक, त्यांच्या मनावर जो जुन्या खुळचट व अनिष्ट विचारांचा गंज बसला आहे तो साफ घासून निघाला पाहिजे. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.